आपल्या जीवाची बाजी लावत रणभूमीवर शौर्य गाजवणारा राजपुरपांडे, तालुका बागलाण येथील नानाजी पांडुरंग शिंदे आपल्या गावी परतला आहे. पहलगाम येथील भ्याड हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सेना दलाने ऑपरेशन सिंदूर मोहिमेत नानाजी शिंदे यांनी आपले कर्तव्य बजावले. कुपवाडा येथे कार्यरत असलेले शिंदे व त्यांच्या तुकडीने कामगिरी बजावली. राजपुरपांडे येथे त्यांचे आगमन होताच गावातून बँड पथकाच्या तालावर देशभक्तीपर गीतांनी गाव रांगोळ्या फुलांनी सजवलेल्या गाडीतून मिरवणूक घालून जय जवान, जय हिंद, जय भारत, भारत माता की जय अशा घोषणा देत परिसर गजबजून दुमदुमून गेला होता. त्यांच्या स्वागतासाठी द्याणे, उत्राणे, राजपुरपांडे, श्रीपूरवडे, खामलोण, आसखेडा, नामपूर व परिसरातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक डी डी शिंदे उपस्थित होते. यावेळी आमदार दिलीप बोरसे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती मनीषा पगार, उत्राणे सरपंच हर्षदा पगार, शिवमुद्रा ग्रुपचे भाऊसाहेब अहिरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सागर काळे, माजी सैनिक संघाचे पदाधिकारी ॲडव्होकेट रेखा शिंदे उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी वारकरी संप्रदायाचे हरिभक्तपरायण दौलत वाघ यांना आयुष्यभर विठ्ठल भक्तीच्या नामस्मरणात तल्लीन होऊन आचार विचार देत सेवा केली, त्यांना आदर्श सेवारत्न पुरस्कार देऊन यथोचित सत्कार केलाय. जवान नानाजी पांडुरंग व दौलत महाराज व्यासपीठावर होते तेव्हा शक्ती व भक्तीचे रूप सर्व उपस्थितांना दिसले. भाऊसाहेब अहिरे यांच्या शब्दचित्रणाने सर्वांची मने जिंकून घेतली. मनीषाताई पगार व आनंदराव पगार यांनी देशप्रेमाविषयी भावना व्यक्त केल्या. एका छोट्याशा राजपुरपांडे गावात मोठ्या संख्येने सेवानिवृत्त झालेल्यांची जवानांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. त्यात सैनिक संघटनांचे प्रतिनिधी होते. कार्यक्रमाचे नियोजन धर्मा अहिरे, हरिभाऊ अहिरे, ललित कापडणीस, विक्रांत अहिरे, भाऊसाहेब आनंदा आदी गावातील नागरिक उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दानी, बागलाण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.